bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाईमध्ये कृष्णेच्या तीरावर असलेले ढोल्या गणपतीचे मंदिर. हे थोरा मोठ्यांपासून लहानांपर्यंत विशेष आकर्षण आहे. या गणपती बाप्पाला ढोल्या गणपती का म्हणतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. साताऱ्यातील दक्षिण काशी म्हणजेच वाईमध्ये कृष्णा तीरावर डौलाने वसलेल्या गणपतीच्या मंदिराला रोज हजारो भाविक भेट देतात. हे मंदिर म्हणजे वाईकरांचा आध्यात्मिक ठेवाच म्हणावा लागेल. कृष्णा नदी पात्रात हे मंदिर गणपतराव भिकाजी रास्ते यांनी बांधले आहे. आपण सांगलीमध्ये कृष्णेचा हाहाकार तर बघितलाच असेल, पण वाईचे कृष्णेच्या पुरापासून संरक्षण व्हावे म्हणून हे मंदिर नदीपात्रात बांधले आहे. वाईकरांचे पुरापासून रक्षण हा गणपती करतो असे म्हणतात. या मंदिराची पश्चिम भिंत त्रिकोणी आकाराची करण्यात आली आहे. पुराचे पाणी दुभंगले जाऊन त्याचा दाब कमी व्हावा हे त्याच्या पाठीमागचे कारण आहे. मंदिरामध्ये चौथऱ्यावर गणपतीची रेखीव बैठी मूर्ती आहे. या मूर्तीची उंची एक मीटर ऐंशी सेंटीमीटर तर रुंदी दोन मीटर आहे. ही मूर्ती डाव्या सोंडीची आहे. मूर्ती काळ्या अखंड दगडामध्ये कोरली आहे. सध्या भगवा रंग देण्यात आला असल्याने त्या मूर्तीचे मूळ रूप दिसत नाही. हा गणपती मांडी घालून बसला आहे. या या गणपतीच्या मंदिराचे शिखर वाईमध्ये सर्वोच्च शिखर आहे. वाईमध्ये कृष्णेच्या पुराने हैराण असलेल्या लोकांनी वाईच्या संरक्षणासाठी कृष्णामाईच्या कुशीमध्ये हे मंदिर बांधले आहे आणि हा महागणपती वाईचे संरक्षण करतो असे म्हणतात. आता विषय येतो की या गणपतीला ढोल्या गणपती का म्हणतात? याच्या मागे तर कारण अनेक असू शकतात, पण या गणपतीचे स्वरूप बाळसेदार असल्यामुळे या गणपतीला ढोल्या गणपती म्हणतात. हेच यामागचे प्रमुख कारण आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा म्हणून एक छोटी कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.